वसई पूर्व परिसरात एका व्यक्तीनं प्रेयसीची निर्घृण हत्या केली आहे. प्रेयसीच्या हत्येचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. आरोपीनं लोखंडी रॉडनं वार करून तिची निर्घृण हत्या केल्याचं या व्हिडिओत दिसतंय. या प्रकरणात वसई पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय.
त्या मुलीचं आणि त्या मुलाचं प्रेमसंबंध होते. मुलगी नालासोपारा पूर्व येथे राहायची. तो मुलगा आरोपी जो आहे तो आरोपी आणि ती मुलगी दोघंही पूर्वी शेजारी शेजारी राहायला होते. त्यांची एक दुसऱ्याशी ओळख होते. गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंधही होते. परंतु ते गेल्या साधारण एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला होता आणि मुलाचा संशय होता की मुलीचं दुसरीकडे कुठंतरी प्रेम प्रकरण चालू असावं. त्याचा राग धरून त्या मुलाने आज त्या रागाच्या भरात मुलीला एक मोठा इंडस्ट्रियल पान असतो, नटबोल्ट टाईट करायचा, त्या पाण्याने डोक्यात घालून डोक्यात पाण्याने कंटिन्यू मारून जागेवर तिला मृत्यू केलेला आहे.
सर, किती वार केले त्याच्यावरती? 16.
टोटल ती 14 ते 16 वार केले असतात. पोस्टमार्टम चालू आहे, परंतु बरे डोक्यावरती मल्टिपल वार आहेत.
सर, ही म्हणजे नेमका एवढा क्रूर जो राग आहे हा केवळ म्हणजे तिचं दुसऱ्यासोबत प्रेम प्रकरण आहे का याला आणखी काय कारण आहे?
तेच कारण आहे, दुसरं काय नाही. प्रेम प्रकरणातूनच ते हे झालेलं आहे. अफेअर एक दुसऱ्याशी असण्याचं.
सर, ही मुलगा आणि मुलगी काय करायची नेमके, कुठे एक
मुलगी एका खाजगी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये खाजगी जॉब करायची.
आणि मुलाचं बॅकग्राऊंड काय आहे?
मुलगाही खाजगी नोकरी करायचा. दोघंही खाजगी नोकऱ्या करायच्या.
हे एकत्र एकत्र हे या ठिकाणी
आरोपीला चौकशी कामी ताब्यात घेतले, पुढची कारवाई चालू आहे.
सर, हे एकत्र कुठल्या कंपनीत होते का?
नाही, एकत्र नव्हते, शेजारी शेजारी राहत होते पूर्वी.
ओके.
सर, भर चौकातही मर्डर झाला, किती लोक तिकडे होते, त्यांनी वाचवायचा प्रयत्न केला असता तर आज मुलगी वाचली असती. तुम्ही लोकांना काय आवाहन करणार?
कदाचित मुलगी, मी लोकांना आवाहन करतो की अशा घटना घडल्या तर लगेच पुढं झालं पाहिजे आणि त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैवाने तसा प्रकार झाला नाही, नाहीतर मुलगी वाचली असती कदाचित.
सर, आपल्याकडे आता काय गुन्हा दाखल झालेला आहे?
आता मर्डरचा 302चा गुन्हा दाखल झालेला आहे आपल्याकडे.
वसईमध्ये झालेल्या हत्येच्या घटनातील आरोपींवर राज्य महिला आयोगाच्या वतीनं कारवाईच्या सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी दिल्या आहेत.
आज वसईमध्ये भर रस्त्यात तरुणाने मुलीवरती वार करत तिची हत्या केली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणामध्ये कलम 302 अंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वालिव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जयरामजी रणावरे यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधत यामध्ये कलम आणि त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्या घटनेमध्ये पुरावे सादर करत असताना ठोस दोषारोपपत्र सादर करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. खरं तर अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसक वृत्ती निर्माण होणं आणि हत्या करण्यापर्यंत मजल जाणं, त्याहूनही बघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला न येणं हे सारच चिंताजनक आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आरोपीवरती कडक कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला जाईल.